Patil Chikhalikar साहेब यांचं काही सर त्यांनी गावासाठी फंड दिलेला आहे, चांगलं व्हावं म्हणूनच त्यांनी फंड दिलेला आहे. परंतु हा कार्यकर्ता असल्यामुळे मी चिखलीकर साहेबाचा कार्यकर्ता आहे म्हणून गावामध्ये आम्हाला धमक्या देणे, तुम्हाला काय शेटोपटून भारे बांधायचे ते बांधा म्हणून अशा ओंगळ्या ओंगळ्या घाण पद्धतीनं. आमदार साहेबाच्या याच्यामध्ये काही चूक नाही साहेब. आमदार साहेब चांगले गावाला हित व्हावं, चांगलं व्हावं म्हणून त्यांनी फंड दिलेला आहे. त्या फंडाचा हा सरपंच दुरुपयोग करत आहे.
नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपलं सर्वांचं Samata Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत कंधार तालुक्यातील bori khurd या गावामध्ये. चला तर आपण गावकऱ्याकडून जाणून घेऊयात काय समस्या आहेत किंवा काय अडचणी आहेत तिथे. आपल्या गावामध्ये सीसी रस्त्याचं काम चालू आहे DPDC अंतर्गत, ते कशा पद्धतीने चालू आहे आपण हे सांगाल का? त्यासाठी आपलं पहिल्यांदा नाव सांगा काका.
रमेश शाहूजी गोरपल्ले. सर, ह्या कामाखाली सोलिंग आतरलेली नाही जास्त प्रमाणात, उगं कमी कमी कुठेतरी एखादी कडेला साईडला उंची जाडी दाखवण्यासाठी केले. नालीचं नवीन काम केलं असताना ते नालीचं काम भुजून त्याच्यावर पत्र आतरून त्याच्यावर घरातले कुजलेले लाकडाचे पाट्या टाकून अशा पद्धतीनं खराब एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. त्या कामाची सदरील इंजिनियरने येऊन खोदकाम जिथं जिथं कमी प्रमाणामध्ये धोंडा काही आतरला नाही ते काम व्यवस्थित करून द्यावं. त्या कामाची चौकशी करताना स्वतः गावातल्या मंडळीला अर्जदाराला सोबत घेऊन ते काम उकरून पाहावं अशी आमची इच्छा आहे. हे 4-5 फॉक्स लावायचा मोठा बल्ब येते का नाही लोखंडी पोल, ते पोल लावला होता आपण इथं उभा राहिलेल्या ठिकाणी, ते पोल इथला उपडून एका दोस्ताच्या आखाड्यावर नेलाय आणि त्याची दारू पिऊन मटन पार्टी खाऊन ते पोल घायाळ केलाय.
लाईट
ते पोल स्वतः शेतकऱ्याच्या आखाड्यावर आहे.
कारवाई करण्यात यावी त्यावर,
ते पोलाची चौकशी करून ते पोल तुमच्या निदर्शनात आल्यानंतर ज्या माणसं दोषी आहे सरपंचावर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
त्याच्यावर कारवाई करण्यात यावी.
ओके काका, नमस्कार.
मी gram Panchayat सदस्य रामदास भाऊराव जायभाये, राहणार bori khurd. आज या ठिकाणी जे DPDCच्या माध्यमातून जे फंड आलेलं आहे त्या फंडाच्या कामातून सीसी रस्त्याचं काम काही गल्लीबोळामध्ये करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी कसल्याच प्रकारचं दगड खाली जे वापरायचे जे मटेरियल होतं ते व्यवस्थितपणे वापरण्यात आलेलं नाही. त्या ठिकाणी <clears throat> दगड टाकून त्यावर मुरुम टाकून त्याला दाबून घेऊन आणि त्याच्यावरी परत एक BBM अशा प्रकारे डबरी छोली म्हणजे कमीत कमी छोट्या आकाराची BBM size दगड टाकून त्याच्यावर सिमेंट कॉन्क्रीट करायला पाहिजे होतं. त्या पद्धतीने हे काम केलेलं नाही. म्हणजे अति निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे उगाच छाछू करून थोडंसं काहीतरी आपलं लेमटे पैसे लुटून खाण्याचा हा सरपंचाचा उद्योग झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आमचं असं सांगणं आहे की इथं इंजिनियरला सुद्धा या कामाची माहिती दिली नाही किंवा प्रत्यक्षात इंजिनियर या ठिकाणी उभा टाकलेला असायला पाहिजे होता, त्या पद्धतीने इंजिनियर या ठिकाणी आलेला नाही. म्हणून यानं आपला आपणच इंजिनियर आपणच अधिकारी या पद्धतीनं या ठिकाणी हुकुमशाहीच्या म्हणजे गावाला दबावात घेऊन गावातला कुठलाही जर व्यक्ती एखादा हे काम खराब होत आहे असं जर तिथं बोलायला गेला तर तू काय जागीरदार आहेस का, तू कलेक्टर आहेस का, या पद्धतीनं या ठिकाणी पोलीस स्टेशनला अर्ज देणे, धमक्या देणे ही बाब या ठिकाणी चालू आहे.
हुकुमशाही करू, त्याच्यावर खोटा अर्ज देण्याचा प्रयत्न करते, पोलीस स्टेशनला अर्ज देणे, धमक्या देणे, आम्हाला दाबाव आणाले, सरकारी कामावर हस्ताक्षर करतात म्हणून अर्जबाजारी करतात.
म्हणजे दादागिरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालत आहे. याचा आपण याच्या माध्यमातून आपल्या मीडियाच्या माध्यमातून विशेष चौकशी लावून या कामाचं बिल देण्यात येऊ नये. कुठल्याही सदस्याला अथवा गावातल्या कोणत्या व्यक्तीला यानं न विचारता आपली मनमानी करून अनेक ठिकाणी कामं केलेली आहेत. तांड्यावर तांडावस्तीमधून काम केलेलं आहे, तिथे असंच बोगस काम केलेलं आहे. पेवर ब्लॉक लावलेला आहे तांड्यावर, तिथं एस्टिमेटनुसार काम झालेलं नाही. 4 ब्रास असेल तर तिथे 2च ब्रास काम केलेलं आहे आणि बाकीचे पैसे उचलण्याचा प्रयत्न केला, पैसे उचलून घेतलेले आहेत.
बरोबर आहे का? ते म्हणाल, मी काय म्हणालो बा, हे जे काम चालू आहे सध्या एखाद्या दुसऱ्या गुत्तेदाराला नेमलेलं आहे का सरपंच स्वतःच करत आहे?
हो, गुत्तेदाराला दिलेलं नाही, आपण सरपंच स्वतःच करतोय. घरपट्टी असो, लाडक्या बहिणीचे प्रमाणपत्र देण्यासाठी सुद्धा सरपंच ग्रामसेवकांनी 200-200 रुपये गावातल्या व्यक्तीकडून घेतलेले आहेत.
काका, या ठिकाणी नाली पुराणी होती का आणि त्याविषयी आपण माहिती सांगा.
पुराणी होती ना, पुराणी आहे, पुराणी आहे.
आता काय झालं?
धोंडे टाकून बुजविली, धोंडे टाकून बुजविली.
बुजवली नाही का माल टाकून बुजवली होय, आता ना मोरी पाईप टाकून केलं.
हो हा
त्यासाठी
नाही पन्नास माणूस होता, हे असलंच काम करतो. मला हे कोण नाही व्यवहार करू आम्हाला. हो, हे मारी शपथ घेऊन सांगायला मी पोलीस गाडी होती तर सगळे हागन काय की मला काय थरथर करताय जीव माझा.
पोलीसची गाडी काय करणार होती का आणलेला?
ना पोलीस करून दे.
पोलीस केस करतो म्हणते.
अहो, खोटं बोलला मी.
मग हे सरपंच म्हणते काय गुत्तेदार होते?
सरपंचानं म्हणला गुत्तेदार तेच आहे, त्यानेच काम केलं.
त्यानंच आहे, स्वतः आहे.
दांडा घेऊन निवडून आला. पुसा इथं माणसाला इथं ते अशी 100 माणूस आहे
बरं बरं बरं.
यानं बोललेल्याचं उत्तर
हे तंडी इथं आहे, इथं तंडी आहे, इथं टाका आडवी आणि ह्याच्यावर माल टाकून घ्या.
हम्म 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 हा
मी लंगडी बाई हा, मला चलता येणार हो का, पाय आदू आहे माझा.
उद्या पडली तरी
आणि मी म्हणला पोलीसची गाडी आणून काम करून घेतो म्हणला त्यानं.
इथं सोड माणूस काय म्हणलाय शपथ पण आहे
हा,
धमक्या द्यायला, धमक्या.
नामदेव महाराज शपथ महाराज दोघं नवरा
त्यानं मला म्हणला, तसा बोललाय.
कामाचा आणि पोलीस स्टेशनचा काय संबंध त्याला विचार होती नाही.
काय की त्याला माहित आता इथं माणसं होती की 100 होते.
आता त्याला तुम्ही विचारा
पोलीस बंदी होते
काय म्हणला पोलिसाची गाडी हो इथं खुशापाशी मी उभा होतो,
त्यानं काय म्हणला मला ते. हा,
त्यांचे दोन लेकर सर्व्हिसला आहेत, धमकी देते असे.
पैसा करा म्हणलं माल. आता चला की इथं दाखवतो खुशानं, चला की तुम्हाला गाडी दाखवाय साहेब.
पोलीस लेकर आहेत, एक उडीसाला आहे, एक मुंबईला आहे.
हा इथं दाखवतो खंदून तुम्ही बघायचे हो, आम्हाला बोलू नका.
ते असा बोलते का मला?
ज्यावेळेस काम चांगलं करा म्हणल्याच्या नंतर त्यांना म्हणते बा पोलीसची गाडी घेऊन येतो.
पोलिसाची गाडी आणून करतो मला, मी घरात बाजावर निघाला.
हा, पोलीसची गाडी घेऊन येतो म्हणते.
मला ठेव का घामाचा सुद्धा याला तुम्ही काय पोलीस नाही बरी मला भिरू वाटतंय.
कासाठी येते त्यानं मला सांगा. हे न्याय तुम्ही करायला आलेले आहात, आता न्याय करून जा.
हा बघा इथं खंदू द्या की मला, हे बघायची मातोड्यावर आहे की नाही, इथं खंदू द्या की.
हा.
यावर्षी त्यांनी बुजून त्या लोकांना बुजवायची नाही म्हणले, हिला कंटिन्यू करायची स्लॅब टाकून स्वच्छता ठेवण्यासाठी त्याने हे केलं होतं.
हा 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 हिच्यासारखं.
ते त्याला म्हणे पोलीसची गाडी आणून काम करतो, गावातला सरपंच आहे मी, मला आडवं यायचं नाही. काठी घेऊन हिंडाले साहेब, आमच्या पाशी व्हिडिओ पण आहेत ते.
खांबा आता नवीन गाडला गेला, ती जागा तो आपली आहे की काय ग्रामपंचायतीची होती?
ग्रामपंचायतीच आहे साहेब.
कोणती? हे जुनीची आणि नवीची?
नवी ते आपली स्वतःच्या घराच्या घरावर तयार आणलं साहेब.
आणि आम्ही विरोध केल्यानं आम्हाला गावातून उठून लावतो म्हणून धमकी दिली त्यानं सरपंचानं गावातल्या, आणि पैसे घेतले आमच्याकडून 15,000 रुपये घेतले आणि बिल आमचं काढू देणार चालेल सर.
घरकुलाचं?
हा,
घरकुल आपल्या कोणत्या योजनेअंतर्गत आहे? प्रधानमंत्री आवास योजना का कोणती इतर योजनेअंतर्गत आहे?
प्रधानमंत्री आवास योजनेचा आहे साहेब. आईच्या नावावर घर आहे. ते आम्ही ग्रामसेवक आणि सरपंच साहेबाला विचारलं की घर बांधायचं का, त्यानं काय म्हणले बांधा, काय हरकत नाही, आमचं काय रुकावट नाही.
आई आमच्या
ज्या वेळेस आमचं घर बांधणं झालं त्यावेळेस आता म्हणतात की अतिक्रम आहे, तुमचं बिल निघत नाही, पैसे
बिल काढतो म्हणून 15,000 रुपये घेतले, अजून 5,000 रुपये द्या म्हणून बिल काढणार म्हणून घरामध्ये फाईल ठेवले त्यानं, फाईल आमची मोरी जाऊ दिली नाही सर.
पंचायत समितीला बीडीओला आपण तक्रार केली का?
केली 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 केली.
केव्हा केली? 8 दिवस झाले.
रोजगार हमीची विहीर असून सर कुशलचं बिल नाही, कुशलचं पण नाही.
आणि रस्त्याचं कसं आहे काम?
रस्त्याचे बोगस असंच म्हणले नाही.
पैसे किती घेतले विहिरीचे मंजुरी करायला?
मंजुरी करायला घेतले
बिल काढायला सांगायचं इथं
25,000 रुपये घेतले, पण काहीच नाही, जैसे ते म्हणले नाही.
पैसे घेऊन सुद्धा?
हिर घेऊन 3 वर्ष बांधकाम सहित झाले, कोणतंच बिल नाही अजून.
पैसे कोणा घेतले?
पैसे सरपंचानच घेतले.
नाव त्याचं काय?
नाव सांगा ना सरपंचाचं.
सरपंच.
राव नाव सांग. रामकिशन
रामकिशन अंबादास 15.
हा, रामकिशन अंबादास 15 नोट.
सरपंच जेंट्स आहे की महिला आहे?
महिला आहे.
महिला.
ते जेंट्स
महिला प्रतिनिधी सगळा कारभार आहे ना बघताय, महिला कधी बी येत नाही कुठं.
ज्ञानेश्वर बाबाराव बोरकर,
स्वतःच माझं घर.
सामायिक देवाचं मंदिरासाठी आम्ही सोडलेली जागा, याचा मंदिराच्या रोडचं बोगस काम झालेलं आहे.
आपण bori khurd या गावामध्ये आलेलो आहे. येथील कामाची पाहणी केली असता येथील सरपंचांनी कामाचा बट्ट्याबोळ अक्षरशः केलेला आहे. मग ते काम सीसी रस्त्याचे असो की घरकुल योजनेचं असो, या योजनेमध्ये जे काही लाभार्थी आहेत त्यांना धमकावणे, पोलीस स्टेशनला अर्जबाजारी करणे आणि इथल्या अनेक अज्ञान लोकांना धमकावून बोगस कामाचं काम केल्याची तक्रार इथल्या नागरिकांनी केलेली आहे.